अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मालेगाव गिगांव फाटा येथे शेतकऱ्यांचा एल्गार, अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान भरपाईची मागणी, वाहतूक ठप्प.
जमलेले सर्व माळमाथ्यातील शेतकऱ्यांना प्रथमतः माझा मानाचा मुजरा. आज आपला हा शेतकरी राजा अगदी संकटात अडकलाय. ज्याप्रमाणे पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं, आपल्या मागण्या, आपल्या खास करून हा आपला परिसर जर पाहिला तर हा कांदा पिकवणारा परिसर आहे, हा कपाशी पिकवणारा परिसर आहे, हा मका पिकवणारा शेतकरी आहे. साहेब, आज आमच्या शेतातच पाणी नाही तर डोळ्यात पण पाणी आहे. आज आमच्या शेतातच कपाशीचं कंबरडं मोडलं नाही तर शेतकऱ्याचं पण कंबरडं मोडलंय. फक्त पिकच वाहून गेले नाही तर आमच्या स्वप्न सुद्धा वाहून गेले साहेब. आज खास करून आमच्या प्रमुख मागण्या जर पाहिल्या तर कांद्याला आज शेतकऱ्याने मोठ्या कष्टाने कांदा पिकवलेला होता. एक किलो कांदा पिकवायला साधारण सरासरी वीस ते पंचवीस रुपये खर्च येतो आणि तो शेतकरी आज पाच रुपये किलो भावाने एक शेतकरी कांदा विकतोय. असा कोणता धंदा आहे? साधारणपणे तुमचा जिओचा रिचार्ज मारायचा असेल तर त्यावेळेस कुठलंच आंदोलन होत नाही, परंतु शेतकऱ्याच्या कांद्याला भाव वाढला तर आंदोलनाचे आंदोलन डोळ्यातून अश्रू येतात. मग शेतकऱ्याचा कांद्याचे भाव पडतात त्यावेळेस तुमचे अश्रू कुठे गेलेत? तुम्ही काही करा, लाख मेले तरी चालतील, परंतु हा लाखोंचा पोशिंदा आज जगलाच पाहिजे. खास करून तुम्हाला सर्वांना सांगायचं या माध्यमातून, जर माझ्या शेतकरी बापाने नाही केला पेरा तर तुम्ही काय खाल धतुरा, अशी एक इंग्रजी संग्रहाची एक कविता आहे. आणि तुम्ही कितीही आटा आणा, तुम्ही कितीही मोबाईलचा डाटा आणा, परंतु तुम्हाला भाकरी डाउनलोड करता येणार नाही आणि भाजीची प्रिंट मारता येणार नाही. यासाठी शेतकऱ्यालाच राबावं लागेल. म्हणून.
तथा उत्तर महाराष्ट्र माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचा उत्तर महाराष्ट्र म्हणून प्रथमतः इथे निषेध नोंदवतो. कारण जगाचा मालक, जगाचा पोशिंदा शेतकरी याला न्याय हक्कासाठी जर रस्ता रोको करावा लागत असेल तर शासन आणि प्रशासनाने या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. आता अशी परिस्थिती झाली आहे मालेगाव तालुक्यात किंवा अन्य इतर याच्यात जो काय अवकाळी पाऊस झालेला आहे तर त्याच्यात शेतात पिकामध्ये शेती शेतांना धरणाचं स्वरूप आलेलं आहे. ही परिस्थिती पाहण्यासाठी कालचा काल सायंकाळचा विषय खडकी गावात व दैकुटे गावात कुठल्याही लोकप्रतिनिधीला किंवा शास शासन प्रशासनाला तिथे फिरकायला सुद्धा वेळ झालेला नाही, वेळच मिळाला नाही. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी काल मला फोन लावून बोलावलं आणि त्यांच्या व्यथा सांगितल्या. तर त्या व्यथा तिथे जाऊन पाहिलं तर ते त्यांनी मला अं, जे अं, नुकसान झालेलं आहे त्याच्या पिकाचं ते भेट दिलं मला. यामुळे मला माझ्या डोळ्यात एकदम अश्रू अनावर झाले होते काल ही जी सर्व परिस्थिती. तर शेतकऱ्या शेतकऱ्याची ही जी परिस्थिती आहे याच्याकडे आपल्या म- पत्रकार बांधवांच्या माध्यमातून अ, शासन आणि प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी. कारण पंचनामे होतात, परंतु ते फक्त एका पुढाऱ्याच्या घराजवळ बसूनच होतात. प्रत्यक्षात जे गोरगरीब लोक आहेत तर त्यांच्या शेतावर जाऊन प्रत्यक्षात पाहणी होतच नाही. पंचनामाचे आदेश होतात, परंतु क्षत्रिय जे अ, ग्राम अ, ग्राम पातळीवर जे काही कर्मचारी आहेत तर ते मुख्यालयीन राहत नाही, प्रत्येकाजवळ त्याचा त्यांचा नंबर राहत नाही, मोबाईल नंबर. तर त्यामुळे ही सर्व गोष्टीची जे अ, तालुका पातळीवरचे जे प्रशासकीय यंत्रणा आहे त्यांनी दखल घेतली पाहिजे आणि जो काही पंचनामा होईल तर तो गोरगरीब शेतकऱ्याची जे नुकसान झाले त्याच्यापर्यंत प- तो कर्मचारी पोहोचला पाहिजे. जय हिंद.
नरवाडे सरांच्या माध्यमातून जो रास्ता रोको करण्यात आला, त्या रास्ता रोकोचं कारण म्हणजे असं होतं की आज आपल्याकडं खूप दुष्- ओला दुष्काळाचं सावट आपल्या परिसरावरती पडलेला आहे, हे आपल्या सर्वांना माहित आहे. नरवाडे सरांनी जे आम्ही कुठलीही गोष्ट करतो ती कायद्यानुसारच करतो आणि तुम्हाला एक आठवून देतो, मागच्या वर्षी देखील आपले गाव पीक विम्यातनं वगळण्यात आले होते. सातत्यानं नरवाडे सर झालं, मी झालं, दिलीप भाऊ झाला, आम्ही सातत्यानं पाठपुरावे करून ते आपल्या गावांचा समावेश केला होता. याच्यामध्ये हे हे जे आम्ही श्रेय आम्हाला घेत नाही, हे तर सर्व शेतकऱ्यांना आम्ही हे श्रेय देतो. म्हणून मी एकच सांगतो तुम्हाला, आबाळाची साथ आहे अंधाराची रात आहे, आबाळाची साथ आहे अंधाराची रात आहे. आणि इथून पुढं या शेतकऱ्यांना किसान युवा क्रांती संघटनेची साथ आहे. आणि एक शेतकऱ्यांचं एक तत्व सांगतो मी तुम्हाला, हम किसी को छेड़ते नहीं, अरे हम किसी को छेड़ते नहीं, अगर दूसरों ने हमें अगर छेड़ा तो उसे हम छोड़ते नहीं. शेतकऱ्याच्या वाटेला कधीच कोणी जायचं नाही, जो जाईल त्याला शेतकरी आडवा पाडल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
महाराज की. खऱ्या अर्थाने गेल्या आठ दिवसापासून जो काही मुसळधार सततचा पाऊस चालू असतानाच परवाच्या रात्री अगदी बारा ते अडीच या दरम्यान अगदी ढगफुटीची परिस्थिती निर्माण झाली. त्याचबरोबर रात्र निघत नाही तोच काल दुपारी तीन वाजेपासून तर साडेसहा साडेसहा ते सव्वा सहा पर्यंत अगदी मुसळधार पावसाने काल सुद्धा अशी थैमान केली. तो जो असा पाऊस पडला त्या पावसामध्ये सर्व शेतकरी बांधवांचे कांद्याचे रोप असेल, कांदा लागवड असेल, कपाशी असेल, मक्काचं पीक असेल, कुठलंही पीक राहिलेलं नाही, सर्व सडून गेलेलं आहे. तर आज जो हा रस्ता रोको आंदोलन करण्याचा जो मानस होता, काल आमचं नरवाडे सरांचं फोनवरून बोलणं झालं. काल एक व्हिडिओ ट्विट केला आणि नरवाडे सरांनी त्याची दखल घेतली आणि तात्काळ त्यांनी मला फोन केला की बापूसाहेब, आपण उद्याच्या उद्या काहीतरी याच्यातनं मार्ग काढू, प्रश-, प्रशासनाला लगेच आपण काहीतरी निवेदन देऊ आणि जाग्यावर पंचनामे होतील. ज्या शेतकऱ्यांचे ज्या म्हटल्यापेक्षा सर्वच माळमाथा परिसरातील सर्वांच्याच अतोनात नुकसान झालेलं आहे. तर मी शासनाला एकच विनंती करेल की सर्व माळमाथा परिसरावर लवकरात लवकर बांधावर येऊन पंचनामे करावेत आणि सरसकट पंचनामा करून त्याची नुकसान भरपाई तात्काळ द्यावी. त्याचबरोबर जे विमा कंपनी सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी विमा काढलेला आहे त्या विमाधारकांनी ज्या कंपनीने सुद्धा तात्काळ पंचनामे करावे त्याची सुद्धा दखल घेऊन तात्काळ त्यांची भरपाई द्यावी, ही त्यांना पण एक विनंती. त्याचबरोबर गेल्या आठ दिवसापासून जो पाऊस पडला त्याचा सर्वांनी सर्व वक्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आलंच, पण गेल्या आठ महिन्याचा जो कांदा, उन्हाळा कांदा शेतकऱ्यांनी पिकवला तो अगदी सत्तर टक्के कांदा सडून गेलेला आहे. राहिलेला तीस टक्के कांदा त्या तीस टक्क्याला सर-, सरकारने आतापर्यंत साडेआठशे नऊशे रुपयाच्या भावात विकावा लागतोय. झालेला खर्च सुद्धा त्या कांद्याचा निघत नाही. तर याची सुद्धा दखल घेऊन सरसकट पाचशे ते हजार रुपये क्विंटल प्रमाणे त्याची सुद्धा सरकारने नुकसान भरपाई द्यावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.